करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
हिंदू नववर्ष स्वागत यात्रेने मंगळवारी मालवण नगरी दणाणून गेली. पारंपरिक वेशभूषेतील कलावंत यांच्या सहभागातील बार्देश शिमगोत्सव समिती गोवा येथील ढोल ताशा पथक विशेष आकर्षण ठरलंय. पाहूयात. यावर्षी स्वागत यात्रेचं एकवीसवं वर्ष होतं. दरवर्षीप्रमाणे हिंदू प्रेमी व मालवणवासी यांच्या उत्स्फूर्त सहभागातून भव्य दिव्य स्वरूपात मंगळवार दिनांक नऊ एप्रिल सायंकाळी साडेपाच वाजता भरड दत्त मंदिर येथून स्वागत यात्रा निघाली. माजी खासदार निलेश राणे यांच्या हस्ते स्वागत यात्रेचं उद्घाटन श्रीफळ वाढवून करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सर्वत्र स्वागत यात्रेचे उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. तर बार्देश शिमगोत्सव ढोल ताशाचे उद्घाटन आमदार वैभव नाईक यांच्या हस्ते करण्यात आलं.
छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.
मालवणवासियांच्या एकत्रित सहभागातून व सहकार्यातून निघणारी स्वागतयात्रा दरवर्षी भव्यदिव्यता वाढवत जाणारी तशीच असते. यावर्षी स्वागतयात्रा अधिकच भव्यदिव्य स्वरूपात होती. सर्वांच्या सहभागातून नियोजनातून यात्रा यशस्वी ठरली. हिंदू नववर्ष स्वागतयात्रा निमित्त निघणाऱ्या भव्यदिव्य शोभायात्रेत मोठमोठे ढोल, पारंपरिक वेशभूषेतील कलावंत यांच्या सहभागातील बार्देश शिमगोत्सव समिती गोवा येथील ढोल ताशा पथक विशेष आकर्षण ठरलं. सोबत स्थानिक कलाकारांच्या सहभागातून ऐतिहासिक चित्ररथ सोबत घोडे, चार गटातील विविध वेशभूषा स्पर्धक यासह महाराष्ट्रीय संस्कृतीचं दर्शन विविध ग्रुपच्या माध्यमातून करण्यात आलं. हिमालयीन ध्यानयोग ध्यान केंद्र सदस्य व स्वागत यात्रेत उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. त्यांच्याच हस्ते स्वागत यात्रेच्या सुरुवातीला ध्वजपूजन करण्यात आलं. एकूणच भव्य उत्साहातील भव्यदिव्यता हिंदू नववर्ष स्वागत यात्रा माध्यमातून याची देई याची डोळा सर्वांना अनुभवता आली. भरड दत्त मंदिर येथून स्वागत यात्रेची सुरुवात होऊन बाजारपेठ, फोमकांडा, पिंपळ मार्गे मामा वरेरकर नाट्यगृह परिसर येथे रात्री स्वागत यात्रेची सांगता झाली. यावेळी सहभागी स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक देऊन गौरवण्यात आलं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.